चला मंडळी, आज बनवूयात भरपूर सारण भरलेले टम्म फुगणारे आणि भन्नाट चवीचे कोबीचे पराठे. तर त्यासाठी इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ, पाव कप मैदा घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. वरून थोडं तेल लावायचं आहे आणि अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर किसणीनं अर्धा कोबी आपल्याला अशा प्रकारे किसवून घ्यायचा आहे आणि ह्याच्यातलं एका कापडाच्या सहाय्यानं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा कोबी कुस्करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा, ओली कोथिंबीर, कसुरी मेथी टाकायची आहे. मसाल्यामध्ये 1 चमचा धनेजिरे पूड, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा, अर्धा अर्धा चमचा काळी मिरी आणि चाट मसाला. त्याच्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ टाकून सारण बनवून घ्यायचं आहे. कणकेची चपाती लाटून त्याच्यावरती हे सारण पसरून घेऊन पराठा लाटून घ्यायचा आहे आणि तव्यावरती तूप किंवा तेल लावून आपल्याला खरपूस रंगावरती हा पराठा भाजून घ्यायचा आहे. नक्की ट्राय करा, खूप छान छान होता ते पराठे. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.